नमस्कार मित्रांनो, हे आहे रोटोसोलचं सोलर आहे. तर याचा आपण आज रिव्ह्यू बघणार आहे. याच्यावर बघू शकता किती धूळ साचली. हे धूळ साफ केल्यानंतर देखील या ठिकाणी प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो, जास्त पाणी मारू शकतं. हे खालून तुम्ही बघू शकता साडेसात एच पीचं आहे. तिकडे एक लावलेलं आहे, इकडे एक लावलेलं आहे, असे दोन ठिकाणी दोन करायचे असतात. आणि दोन सोलरच्या मध्ये एक दहा ते वीस फुटाचा गॅप असणं आवश्यक असतं. आणि प्लेटच्या मध्ये देखील तुम्ही बघू शकता थोडं थोडं अंतर आहे, म्हणजे व्हायब्रेशन वगैरे प्लेट फुटणार नाही आहेत. आणि अशा प्रकारे तुम्हाला पण काळजी काय घ्यायची आहे की हे सोलरला बघा बघू शकता ह्या वायराच्या वरून ह्यांनी जी एक पाईप टाकला पी व्ही सी पाईप, तर असा पाईप तुम्हाला टाकून घ्यायचा जेणेकरून उंदरं वगैरे काही झाले तरी देखील ते कुरतडणार नाहीत किंवा वायरला खराब करणार नाहीत. आणि हे बघू शकता हे शॉकअप पाईप आहे, याच्यामुळे सोलर स्टेबल राहतं एका ठिकाणी. आणि वरून देखील तुम्ही बघू शकता याची पॅकिंग वगैरे कशी मस्त केलेली आहे. आणि या ठिकाणी इथं बघू शकता तुम्हाला जर ऊन जर कमी येत असेल तर हे पर्लिंग काढून तुम्ही खालच्या ह्याच्यावर टाकू शकता किंवा ह्या ह्याच्यावर टाकू शकता. म्हणजे हे सोलर जे काही आता हे अठरा डिग्री सेल्सिअसमध्ये खाली वाकलेलं आहे, तर हे कमी जास्त जर तुम्हाला बाय चान्स करायची गरज पडली तर या प्रकारे तुम्ही देखील करू शकता. आणि इथं तुम्हाला ह्या खांब्यावरती इथं कन्व्हर्टर बसवलेलं आहे आणि कन्व्हर्टरच्या शेजारी इथं बघू शकता तुम्ही रोटोसल कंपनीचं कन्व्हर्टर आहे, solar pump controller with M P P T. आणि इथं पॉवर ऑन ऑफ सगळे इथे बटणं दिले आहेत. याला तुम्हाला काही झटत बसण्याची किंवा काही करण्याची गरज नाही आहे, कारण याच्यातलं तुम्हाला समजणार देखील नाही आहे. खालून फक्त तुम्ही बघू शकता इथं इथून तुम्हाला चालू बंद करायचं आहे, आउटपुट पुढचे वायर दिलेले इथं. आणि इथून तुम्हाला त्या ठिकाणी मोटरीकडे जाणार देखील दिलेलं आहे. इथून हे विहिरीमध्ये मोटरीकडे जातं, इथं ज्यांचं तोंड काढलेलं आहे आणि पलीकडे एक सोलर दिलेलं आहे. तर इथून चालू केल्यानंतर तिथं पाणी देखील ते येत आहे. तर अशा प्रकारे ह्याची पॅकिंग केली आणि खाली इथं बघू शकतो तुम्ही इथं हे पण केले, आर्थिंग देखील केलेली आहे. तर यांनी आणखीन ते वीजरोधक बसवलेलं नाही, इथं वीजरोधक एक लागत असतं. वीजरोधक असल्यानंतर त्या ठिकाणी वीज जर पडली आसपासच्या एरियात तर ते खेचून घेऊन जमिनीमध्ये सोडून देत असतात. तर हे बसवणं गरजेचंच आहे, कारण इथं पडू शकते आणि पडल्यानंतर इथं प्लेटला वगैरे काही तडा जाणार नाही. आसपास जरी पडली वीज तरी प्लेट फुटण्याची जास्त गॅरंटी ही असते, त्यामुळे तुम्हाला या त्या ठिकाणी करून घ्यायचं आहे. आणि ह्याला बघू शकतो तुम्ही चारही बाजूनं चार शॉकअप पाईप लावलेली, त्याला शॉकअप पाईप म्हणतात. आणि मग जेणेकरून सोलर कोणत्याही साईडला कलणार नाही. तर अशा प्रकारचं इन्स्टॉलेशन केलेलं आहे. तुम्ही देखील शेतामध्ये आल्यानंतर या प्रकारे पॅक इन्स्टॉलेशन करून घ्यायचं, नट बोल्ट आवळून टाकायचे. जर कायमस्वरूपी तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे प्लेटचे नट देखील तोडून टाकायचे. तोडल्यानंतर त्या ठिकाणी ते कायमस्वरूपी तुम्ही तिथंच ठेवू शकता, त्याला तोड नंतर हलवायची वगैरे कुंकड गरज नाही आहे. तर इथं तुम्ही बघू शकता इथून एक ह्यांना सध्या सोलर चालू नाही आहे, म्हणजे चालू केलं नाही, मग इथून एक त्यांनी हे वायर काढून टाकले. हे बघू शकता हे प्लसचं आणि हे मायनसचे हे वायर त्यांनी काढून ठेवलेले इथं, म्हणजे जेणेकरून काय होतंय किंवा सोलर बंद राहतं, इथं कोणी येऊन चालू वगैरे करू शकत नाही, विहिरीमध्ये पाणी नसल्या कारणामुळे त्यांनी असं केलेलं आहे. तर असंच अपडेट वगैरे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न असतील विचारू शकता. भेटूया पुढच्या वेळेमध्ये, धन्यवाद.